श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा तसेच आनंदाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
खंडोबाचं नवरात्र सुरू होत आहे, पण बघा बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, खंडोबाच्या नवरात्रामध्ये घटस्थापना करतात, काही जणांकडे घटस्थापना केली जात नाही, मग आता आम्ही काय करू शकतो, कोणत्या सेवा करता येतील, खंडोबाच्या नवरात्रामध्ये काय केलं गेलं पाहिजे, कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. जर यासोबतच काही गोष्टी आपण घरच्या घरी केल्या, तुम्ही घट नाही बसवले तर तुम्ही काही या गोष्टी केल्या, या नियमांचं पालन केलं तर 100% खंडोबा जे आहेत ते तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील. तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी, संकटं दूर करण्यासाठी हा अत्यंत प्रभावी दिवस आहे. त्यामुळे तुम्हाला काही या गोष्टी करायच्या आहेत. या 6 दिवसामध्ये आपल्याकडून काही कामं, काही गोष्टी जी आहेत ते झालं पाहिजे. काय करायचं आहे काय नाही हे तर मी तुम्हाला सांगणारच आहे. खंडोबांची आपल्याला जमेल इतकी छोटी मोठी सेवा करायची आहे, महादेवांची सेवा करायची आहे, कारण महादेवांचे स्वरूपच खंडोबा आहेत. त्यामुळे या दिवसाला आपण देवदिवाळीसुद्धा म्हणतो. ज्याप्रमाणे आपण 9 दिवसात नवरात्रीची सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला आपले वडील खंडोबा यांची सेवा करायची आहे. आता बघा, काही जणांचे कुलदैवत जे आहेत, कुलदेव आहेत ते खंडोबा नाही, ज्योतिबा आहेत, अजून दुसरे कोणते असतील तर आम्ही सेवा केली तर चालेल का? तर बघा, खंडोबा हे महादेवांचे रूप असल्यामुळे महादेवांची हे भोलेनाथ आहेत, त्यांची केलेली भोळीभाबडी सेवा कधी वाया जात नाही. ते भक्तांच्या हाकेला धावून येतातच. आणि या दिवसामध्ये हे पवित्र दिवस आहेत ना इतके की बघा जेजुरीला, पालीला इतकी गर्दी असते की आपल्याला तिकडे जाऊन दर्शन घेणं शक्य नसतं. काही गोष्टी आपण घरच्या घरीही करू शकतो. म्हणजेच बघा, या दिवसामध्ये आपण आपल्या वडिलांची, अख्ख्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा आहे, तर त्यामुळे आपल्या वडिलांची जर आपण या दिवसामध्ये सेवा जर केली तर आपल्या आयुष्यामध्ये अडचणी, संकट, दुःख येत नाहीत. अडचणी असतील तर त्यातून आपल्याला मार्ग मिळतो. आपण काय करतो, विसरतो, कधी कधी कंटाळा करतो. आजकाल बघा स्त्रियांचं पण खूप धकाधकीचं रुटीन आहे, त्या देखील खूप थकलेल्या असतात, त्यामुळे त्यांना सगळ्या गोष्टी जमत नाहीत. आता बघा, घटस्थापना कशी करायची.
याबद्दल मी एक व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तुम्हाला जर जमली तर घटस्थापना करा, नाही जमत आहे तर तुम्ही काय करू शकता, तुमच्या देवघरामध्ये खंडोबाचा टाक असेल किंवा मूर्ती असेल किंवा फोटो असेल, तो पहिल्या दिवशी फोटो स्वच्छ पुसून पाटावर ठेवा. त्याच्यासमोर तुम्हाला एक नारळ ठेवायचा आहे आणि दररोज तुम्हाला हळद अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे खंडोबाचा टाक, मूर्ती, फोटो काहीच नाही तर तुम्ही महादेवांची जे शिवलिंग आहे, जे आपल्या देवघरामध्ये नेहमी सगळ्यांचे असतं, तर तुमच्या देवघरामध्ये जर नसेल तर तुम्ही या अत्यंत प्रभावी दिवसामध्ये ते स्थापन करा. रुद्र अभिषेक करून तुम्ही शिवलिंगाची स्थापना करू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला बघा, तुमचं कुलदैवत जर खंडोबा आहेत, त्यांची मूर्ती किंवा टाक किंवा फोटो जर देवघरात स्थापित करायचा असेल तर तुम्ही या दिवसात करू शकता, चंपाषष्ठीला करू शकता. कारण देवांच्या मूळस्थानी जाऊन मान सन्मान करणं आपल्याला जमत नाही. त्यामुळे आपल्या देवघरामध्ये जर आपली देवांची मूर्ती, टाक, फोटो असेल तर आपण घरच्या घरी देखील कुळाचार करू शकतो. पण बघा, वर्षातून आपण आपली कुलदेवी, आपले कुलदैवत आणि आपले गुरुदैवत अक्कलकोट याला जाणं खूप म्हणजे खूप महत्त्वाचं आहे. म्हटलं जातं ना की देव कोपले तर गुरु तारतात, पण गुरु कोपले तर कोणीही तारत नाही. जसेच कुलदैवतांबरोबर गुरुदेवतांचाही मानसन्मान करणं तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. त्यामुळे बघा, तुमचं जेही कुलदैवत आहे ते तुम्ही वर्षातून एकदा सहकुटुंब सहपरिवार नक्की जावा. बघा, हे चंपाषष्ठीचे दिवस अतिशय प्रभावी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अखंड दिवा तुम्ही लावा. बघा, तुम्हाला घट बसवणं नाही जमत आहे तर तुम्ही बघा अखंड दिवा जो आहे तर तो लावा. अखंड दिवा म्हणजे तेलाचा साधा दिवा लावायचा, स्टीलचा घ्या, पणती घ्या, मातीचा घ्या, दगडाचा घ्या चालेल, परंतु तो दिवा आपल्याला 6 दिवस तेवत ठेवायचा, विजू द्यायचा नाही. तेल कमी झालं की त्याच्यात तेल टाकायचं आणि जरी विजला तरी देवाला क्षमा मागायची आणि परत तो दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. कारण बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, फॅन वगैरे लावतात, त्यामुळे चुकून त्या या गोष्टी होतात. काळजी तर आपण घेतच असतो, पण चुकून झालं तर क्षमा प्रार्थना मागून पुन्हा तो प्रज्वलित करायचा. परंतु अखंड दिवा हा लावला गेलाच पाहिजे. दिव्यामुळे आपल्या आयुष्यातील अंधार दूर होतो, प्रकाश येतो, आनंद येतो, सुख येत असतं. त्यामुळे अखंड दिवा तुम्ही आवर्जून लावा. यानंतर बघा, तुम्ही जी मूर्ती ठेवणार आहात तिथे बेलपान अर्पण करायचं, त्याच्यानंतर पिवळं फुलं अर्पण करायचं आणि जी हळद आहे ती अर्पण करायची, कारण पिवळी फुलं ही त्यांना अत्यंत आवडता आहे, म्हणजेच पिवळा रंग त्यांना खूप आवडता आहे. अशा प्रकारे खंडोबांच्या फोटोची किंवा मग मूर्तीची तुम्ही पूजा करू शकता. आणि बघा, नैवेद्य हा तुम्ही रोजचा रोज जो स्वयंपाक होईल तर तो नैवेद्य दाखवा. या दिवसामध्ये तुम्ही चुकूनही मांसाहार करू नका. आपल्या घरामध्ये जे सात्विक अन्न तयार होतं, भाजी पोळी वरण भात, तर त्याचा नैवेद्य दाखवा किंवा एखादं फळ म्हणून नैवेद्य तुम्ही दाखवलं तरी चालेल किंवा दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. यानंतर बघा उपवास. उपवास तुम्ही कधी करायचे? नवरात्रीमध्ये जसे आपण उठता बसता नवरात्र करतो, कोणी 9 दिवस संपूर्ण करतो, तसंच या नवरात्रामध्ये संपूर्ण 6 दिवस उपवास करू शकतो. की कंटिन्यू पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत उपवास करू शकतो किंवा मग सकाळी धरून संध्याकाळी देखील उपवास सोडू शकतो किंवा उठता बसता असा सुद्धा उपवास आपण करू शकतो. नाही उपवास जमला तर कमीत कमी जमेल तेवढी सेवा करा, खंडोबांची आरती करा, देवीची आरती करा, दुर्गे दुर्घट भारी कुलदेवीची आरती करा, गणपती बाप्पांची सुख करता दुःखहर्ता आरती करा. ओम श्री मार्तंड भैरवाय नमः, ओम श्री मार्तंड भैरवाय नमः या मंत्राचा जितक्या जास्त वेळा होईल तितक्या जास्त वेळा जप करा आणि मल्हारी सप्तशतीचा पाठ करा. याचा मी सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती शेअर केलेलाच आहे. बघा, मल्हारी सप्तशतींचा एक तरी पाठ तुम्ही करा. खंडोबांचा दिवस हा रविवार असतो, म्हणून तुम्ही चंपाषष्ठी तर शनिवारी येते, त्यामुळे तुम्ही या 6 दिवसांमध्ये एक पाठ जरी जमला तरी तुम्ही 3 3 3 वाचा, 2 2 2 वाचा, की टार्गेट असा ठेवा की या 6 दिवसात मला एक पाठ करायचा आहे. बघा, मल्हारी सप्तशतीचा पाठ करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, तुम्हाला नोकरी लागत नाही, मूलबाळ होत नाही, आर्थिक अडचणी असतील, शारीरिक अडचणी असतील, तर यासाठी ज्या मल्हारी सप्तशतीचा पाठ करणं हे खूप गरजेचं आहे. त्याचं तुम्हाला नक्कीच पुण्यफल प्राप्त होईल. तर बघा, या बऱ्याचशा गोष्टी केलेल्या असतात, अनुभव आलेले असतात, म्हणून मी अगदी मनापासून तुम्हाला सांगते, तुम्ही देखील या सेवेचा लाभ घ्या. हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही खंडोबांची पूजा करा, अखंड दिवा लावा, मल्हारी सप्तशतीचा पाठ करा, त्यानंतर महादेवांची आराधना करा, त्यानंतर बघा खंडोबांची आरती वगैरे करा. ओम श्री मार्तंड भैरव नमः या मंत्राचा जप करा. मांसाहार अजिबात करू नका, काही नियमांचं पालन करा, घरामध्ये भांडण तंटे होणार नाही याची काळजी घ्या. सगळ्यांनी मिळून मिसळून राहिलं तर या गोष्टी शक्य होतात. आणि बघा, असं होतं की एखादी व्यक्ती नेहमी चिडत असते, एखादी व्यक्ती नेहमी माघारी होते, असं व्हायला नको. आपलं घर आहे, आपण सगळ्यांनी एकत्र राहिलं तर त्याचा आपल्याला लाभ होतो.
तर बघा, असं नाही की घर एकत्र असेल तर एकालाच त्याचा फायदा होते. जे घर आनंदी त्या घरातील सगळ्यांची प्रगती होते. म्हणून अशा या शुभ दिवशी काही सेवा करा, असे उपाय करा, त्याचे तुम्हाला नक्की 100% फायदा हे होईलच. तर बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. श्री स्वामी समर्थ.